जिल्हाधिकारी साहेब राहुल गुप्ताजी या जिल्हाधिकारी सरांनी आज हिंगोली जिल्ह्यासाठी दोन महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. सर, पोलीस ब- पाटील पाटील जी भरती आहे त्याची कशी प्रक्रिया आणि किती पदत?
पोलीस पाटीलची जी भरती आहे त्याच्यामध्ये जे आहे आपले तीनशे त्रेचाळीस पद आहे आणि तीनशे त्रेचाळीस पदामध्ये सर्व उपविभागीय अधिकारी यांच्याकडे अ, ती प्रक्रिया राबवली जातात. सर्व विभागीय अधिकारी म्हणजे आपल्याकडे तीन उपविभागीय अधिकारी आहे, हिंगोली, कळमनुरी आणि वसमत, त्यांच्याकडे तो प्रक्रिया पूर्ण राबवली जातात. आणि आपण वेळापत्रक पण इश्यू केलेलं आहे. त्या वेळापत्रकानुसार आपल्याला सर्वांना आठ तारखेला जे आहे ते आपली अ, परीक्षा याच्यामध्ये होणार आहे आठ फरवरीला आणि तोपर्यंत आपल्याला सर्व अर्ज करून घेणे अ, आणि त्याच्यामध्ये जाहिरात काढणे, तो सर्वच्या वेळापत्रक जे आहे ते आपण आपली अ, हिंगोली एन आय सीची वेबसाईटवरती पण टाकलेलं आहे. मग सर्व उमेदवारांनी जे आहे ते वेबसाईटवरती जाऊन एकदा बघावं.
सर, एकूण किती पद बाकी आहेत आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये? सातशे गावात आता आपली जी भरती प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये महिला आणि पुरुषाची कशी भरती राहील?
तीनशे त्रेचाळीस टोटल पद आहे. अ, त्याच्यामध्ये जे बायफर्केशन आहे त्याच्यामध्ये तीस टक्का समांतर जे आहे ते वुमेनच्या ते राहणार आहे आपला अ, आरक्षण आणि बाकीचे जे आरक्षण आहे तो पण आपला अ, विभागीय अधिकारी यांच्याकडे सोड सोडवला जाणार आहे. मग त्यानुसार जे आहे ते म्हणजे आपल्या अ, पदाची भरती आहे.
सर, आपण आता बोललो की पारदर्शक ही भरती झाली पाहिजे, काय निकष असेल त्याचे?
याच्यामध्ये आपल्याला सर्वांना माहिती असलं पाहिजे की कुठल्याच प्रमाणे आपल्याला याच्यामध्ये अ, एक एक्झाम राहणार आहे आणि एक मुलाखती राहणार आहे. एक्झाम जे आहे ते सर्व हिंगोली शहरामध्येच राहणार आहे. तो एक्झाम जे आहे ते ऐंशी मार्क्सचा एक्झाम राहणार आहे, प्लस वीस मार्काची मुलाखत राहणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अ, सर्वांना हे सांगून देतो की कुठलाच याच्यामध्ये आपण कोणाची अ, बाहेरच्या माणसाची कोणाची बळी पडू नका. आपल्याला सर्व अधिकृत इन्फॉर्मेशन जे आहे ते आम्ही आपले हिंगोली एन आय सीची वेबसाईटवर टाकत राहणार आहे. अ, त्याच्यामध्ये कुठलीच आपण बळी पडू नका आणि कोणी आपल्याला कशाप्रमाणे पण कॉन्टॅक्ट करत असाल आणि अ, कुठली वेगळी आणि दिशाभूल करणारी माहिती आपल्याला देत देत असाल त्याच्यामध्ये आपण वेबसाईटवरती जावा. मी माझा स्वतःचा जे लँडलाईन नंबर आहे तो आपल्याला सर्वांना दिलेला आहे आणि त्याचबरोबर जी आपली तक्रार निवारण प्रणालीचा नंबर आहे पंच्याऐंशी पंचेचाळीस झिरो आठ पंच्याऐंशी पंचेचाळीस, ज्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप नंबर व्हॉट्सअपवरती हाय म्हणून पाठवू शकतो आणि तुमची तक्रार नेमू शकतो. त्याच्यामध्ये तुम्ही जिल्हाधिकारी स्वीय सहाय्यक म्हणून पण सिलेक्ट केला आणि तो तक्रार दिली की बी असं काहीतरी दिशाभूलची माहिती होऊ लागली आहे, तो आपण लगेच त्याच्यावरती कारवाई करणार.
सर, त्याच्यामध्ये भरती प्रक्रियाचा फॉर्म भरणं कधी सुरू आहे आणि त्याची अप्लिकेशन फीस काय राहील?
आरक्षण जे आहे, आरक्षण जे आपलं सोडणं आता चालू आहे. आरक्षण सोडण्याचं जे प्रक्रिया आहे ते पाच जानेवारीपर्यंत चालणार आहे आणि पाच जानेवारीच्या पुढे अ, तुमची अर्ज मागवले जाणार आहे. त्याच्यामध्ये जाहिरात जे आहे ते आम्ही अ, अधिकृत सर्व न्यूजपेपर्समध्ये देणार आहे. अ, मग आपण जाहिरातीची वाट बघा. जाहिरातीमध्ये जवळपास सात किंवा आठ जानेवारीपर्यंत आपला जाहिरात पण निघेल आणि त्याच नंतर तुम्हाला एक वेबसाईट पण त्याच्यामध्ये दिसेल की कुठली वेबसाईटवरती आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि कुठली वेबसाईटवरती आपल्याला हॉल तिकीट निर्माण होईल.
तर हे होते अ, जिल्हाधिकारी गुप्ता साहेबांनी सांगितलं की हे पोलीस पाटलाची भरती हे संपूर्ण अ, भरती प्रक्रिया आहे ही पारदर्शक असून या भरतीमध्ये कुठल्याही प्रकारचा गोंधळ न करता थेट अ, जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयाचा नंबर दिला आहे, त्या अ, नंबरवर कॉल करून आपण त्यांना संपर्क तक्रार करू शकता. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस नोट हिंगोली.